त्या दिवशी झालेला तो ऍक्सिडेंट तोच ओरिजिनल पॉइंट आहे सर.
ॲनाटॉमी हॉलमध्ये कॉटन सर्जरी दरम्यान दोन मूर्ती आणखीन जोडले गेलेत आणि finally we have two more possibilities.
Madam, Xavier सरला फोन लावला पण बोलणं झालं नाही सर. आता
सेव्हियरची एक सर्जरी आहे कोझिकोडच्या सनराईज हॉस्पिटलमध्ये.
सर्जरी कधी आहे मॅडम?
उद्या किंवा परवा. हे त्यांना जाऊन विचारा.
सेव्हियरची मुलगी जी अमेरिकेत आहे तिला बातमी दिली आहे. ती मुलगी तुर्तास तिथे सेफ आहे. या अलेक्झांडरचं लग्न झालेलं नाहीये, त्याला मुलं नाहीयेत. आम्ही कॉन्टॅक्ट करतोय. सेव्हियर अजून रिस्पॉन्स देत नाहीये सर.
तिथे कोणी नाहीये सर. कदाचित ह्या घरात कोणीच राहत नाही.
बरं, या या राघवांच्या नोटरीच्या धंद्याशी काय संबंध आहे?
हे माहिती नाही सर, पण तरीही या केसमध्ये एवढ्या सहजपणे आत येईल असा माणूस नाहीये तो. कृष्णदासचा आवाज जाणं, ती सर्जरी आणि तो जो ऍक्सिडेंट झालाय, एव्हरीथिंग is interconnected. ती लोक मुलांना टार्गेट करतायत सर.
अरे कोण आहे? टॉर्च मारतो.
सर, इथलाच राहणार आहे सर. दुकान बंद करून घरी जातोय.
इथेच राहतो सर.
याची चौकशी करा.
इथे अलेक्झांडर आहे का?
तो इथे नाहीये सर.
कुठे गेला तो?
दहा पंधरा दिवसांपूर्वी एका नातेवाईकाच्या लग्नासाठी दुबईला गेलाय तो सर.
कधीपर्यंत येईल तो?
काही माहित नाही सर.
सर, दुबईहून अलेक्झांडर व्हिडिओ कॉलवर आहे.
Yes.
सर नमस्कार. सिस्टर सरांनी सगळं सांगितलं. आम्ही सगळे सोबत शिकत होतो. शिक्षण सेवा ॲक्सिडेंट बरोबर आमचं काहीच संबंध नाही सर.
डॉक्टर, तुम्ही कधीपर्यंत परत याल?
सर, मला जगायचं आहे सर. जोपर्यंत तुम्ही त्या क्रिमिनलला पकडत नाही, मी इकडेच राहायचं ठरवलंय. आज सहा महिन्यापूर्वी मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली होती, पण त्यांनी याच्यावर लक्ष दिलं होतं. आता मी परत नाही येणार सर.
डॉक्टर, डॉ
कट केला सर.
सहा महिन्यांपूर्वी कंप्लेंट.
सर, या माणसाने रात्री याच्या घरावर कुणीतरी दगडफेक केली आहे अशी तक्रार नोंदवली आहे. ही त्याची एफ I आरची कॉपी आहे.
जसं आपण अ, ठरवलं होतं, उद्या संध्याकाळीच ऑपरेशन केलं तर अ, sister, M P O after ten आहे ना?
Yes doctor.
अ, तर मग अ, डॉक्टर, तुम्ही त्यापूर्वीच ब्रेकफास्ट वगैरे करून घ्या. आफ्टरनूनला आपण प्रिओपर सेक्शनमध्ये शिफ्ट करू.
सगळं काही नियमानुसारच करा. माझ्याबरोबर कोणीच नसणार आहे. छोटंसं ऑपरेशन आहे म्हणून मी बायकोला सांगितलंय की सोबत यायची गरज नाहीये.
काही हरकत नाही, ते मी सांभाळून घेईन. पण याच्या नावावर तुमचं जे पुस्तक आहे ते लांब आठवून ठेवण्याची गरज नाही. तुमच्या लक्षात येत आहे ना?
Thank you doctor.
Okay.
Abraham Ozler, A C P Thrissur. Doctor, तुमचा फोन कुठे आहे? कधीपासून ट्राय करतोय?
मी आता सर्व्हिसमध्ये नाहीये म्हणून अननोन कॉल्स रिसीव्ह करत नाही.
ओ
What's the matter?
doctor, there is a threat to your life.
आपल्या कामात तर ही खूप सामान्य गोष्ट आहे Ozler.
I know that, but this is something personal. Birthday किलरची पुढची शिकार तुम्ही सुद्धा असू शकता.
Oh, I see.
Sir, Y मी असं तुम्ही विचारलं नाही? तुम्हाला थोडंही आश्चर्य नाही वाटलं?
आज नाही तर उद्या आपल्या सर्वांचा मृत्यू ठरलेलाच आहे. Anything can happen to anyone, any time, हो ना?
प्रत्येक गोष्टीचं एकच उत्तर. म्हणून तुम्ही कृष्णदासला ओळखता का हे इथं विचारणं योग्य नाही. Am I right, doctor?
हम्म.
Okay doctor, you carry on. Surgery थांबवू नका. आमची माणसं तुमच्यावर इथे पाळत ठेवतील.
हम्म.
सर.